आम्ही दोन्ही निघाले भो फैजपूरला जायला. तिथला होता भो बाजार. आम्हाला घ्यायची होती तारपट्टी. पाणी पावसाचे दिवस चालू आहे भो. मग आमचे पत्र गळत होते. आम्ही आले बाजारात. तेवढ्यात आम्हाला भेटला हा भाऊ. त्यानं दिला आम्हाला श्री गजानन हॉस्पिटलमध्ये लागलेल्या महिलांसाठी बिलांमध्ये भव्य. मग ते पॉम्पलेट घेतलं भो. लगेच हा म्हणतो, काय आहे भो हे? तेवढ्यात जाऊन म्हटलं तिथे जाऊन आपण बघू भो. मग पॉम्पलेट ठेवलं भो खिशात आणि गाडीला मारली किक आणि निघाले भो श्री गजानन हॉस्पिटलला जायला. मग रस्त्यानं तेवढ्यात भेटले भो आमचे मित्र. त्यांना हात दिला आणि पुढे निघाले भो. मध्ये आहे भो आपल्या मामाचं मोबाईल शॉप. मग भो म्हटलं भेट घेऊन घेऊ. मामा बारे मोबाईल शॉप चालू करत होता. लावली भो गाडी. मग मग गेलो मामाजवळ. मग मामाला भेटला. मग पहा भो, तुम्हाला कधी मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लक्ष्मी मोबाईलला अवश्य भेट द्या. मग मामाची घेतली भेट. मग निघाले भो आम्ही रस्त्यानं. लागले भो रस्त्यानं बस स्टँड बस स्टँडवर. मग तिथे दिसलं भो से आम्हाला गजानन हॉस्पिटलचं नाव. मग पत्ता पाहिला, निघाले मग पुढे. मग आले भो खासने हॉस्पिटलजवळ. मग त्याच्यासमोर दिसला भो आम्हाला श्री गजानन हॉस्पिटलचा बोर्ड. मग आले न भो हॉस्पिटलला. मग लावली गाडी आणि गजानन श्री गजानन हॉस्पिटल. मग घेतलं पॉम्पलेट. मग आले सिस्टरजवळ. माहिती विचारली. सिस्टर म्हणते, या दादा, सांगते मी तुम्हाला माहिती. मग आम्ही बोलले, हे काय आहे? मग सिस्टरने दिली संपूर्ण माहिती.
गजानन हॉस्पीटल फैजपूर. महिलांसाठी हॉस्पिटल बिलांमध्ये भव्य सूट. उपलब्ध ऑपरेशन: दुर्बीनद्वारे गर्भाशयाचे पिशवीचे ऑपरेशन, दुर्बीनद्वारे गर्भनलिकेतील गर्भ काढण्याचे ऑपरेशन, दुर्बीनद्वारे अंडाशयाच्या गाठीचे ऑपरेशन, गर्भाशयाच्या पिशवीला टाका टाकणे, दुर्बीनद्वारे कुटुंब नियोजन ऑपरेशन. समाजातील गरीब व गरजू गर्भवती मातांना नॉर्मल डिलिव्हरी, सीझर अत्यंत कमी दरात. नक्की भेट द्या.
घेतली भो सिस्टरांकडून माहिती. मग तुम्ही पण या आणि श्री गजानन हॉस्पिटलला भेट द्या. महिलांसाठी हॉस्पिटल बिलामध्ये भव्य सूटचा सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.